नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण झणझणीत असा लाल मिरचीचा खरडा बनवणार आहोत. तर इथे ह्या लाल सुक्या मिरच्या तेलावर परतून घेतल्या आहेत, त्या आपण या मिक्सरच्या छोट्या जारमध्ये टाकून घेणार आहोत. यामध्ये चवीनुसार जाड मीठ टाकायचं आहे. आणि एकदा आपण हे फिरवून घेणार आहोत. नंतर यामध्ये भरपूर असा लसूण टाकणार आहोत. तर इथे पहा, एकदा फिरवल्याच्या नंतर आता ह्यामध्ये भरपूर लसूण टाकायचा आहे आणि परत एकदा फिरवून घ्यायचं आहे. तर मस्त असा हा झणझणीत खरडा तयार झाला आहे आणि कलरही तुम्ही बघू शकता किती सुंदर असा कलर आलेला आहे. तर हा खरडा तुम्ही वरण भात किंवा भाकरी चपाती बरोबरही खाऊ शकता. इतका छान चविष्ट असा हा खरडा झालेला आहे. तर आजचा हा लाल मिरचीचा ठेचा किंवा खरडा कसा वाटला नक्कीच कमेंटद्वारे कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आपण अशाच छानशा आणि नवीन व्हिडिओमध्ये.